पुरुष स्त्रीला विचार न करता सोडून देतो आणि आयुष्यभर पश्चाताप करत बसतो. पण जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला सोडून देते ना, तेव्हा ती कधीच त्या गोष्टीचा पश्चाताप करत नाही. प्रेमाची कहाणी इतकी व्हावी खरी, तू तू आणि मी आणि आपल्या दोघात एक गोड परी असावी. जीवनात अशी मैत्रीण मिळवा जी तुमच्या मनातील भावना ओळखेल. जसं मेडिकलमध्ये काम करणाऱ्या लोकांना डॉक्टरचं अक्षर ओळखता येतं. भेटणं हे आमच्या नशिबात होतंच, नाहीतर एवढी सुंदर मैत्री योगायोगानं झालीच नसती. योग्य व्यक्तीवर खर्च केलेला वेळ कधीच फुकट जात नाही. बायकोचे हात सुंदर ठेवण्यासाठी नवऱ्याला कष्ट घ्यावेच लागतात. साधेपणाची आवड असणारा माणूस आहे मी. चेहऱ्यावरच्या मेकअपपेक्षा कपाळावरची टिकली जास्त आवडते मला. जीवनात कुणीतरी कुणाचं खास असावं लागतं, त्याला जीवनात जीवापलीकडं जपावं लागतं. प्रेमाचं समर्पण तिथंच पूर्ण होतं जिथं तुम्हाला विचार न करता तुमचे हक्क व्यक्त करण्याचा अधिकार मिळतो. स्पर्श तर सोडावो, फक्त नजरेनं जरी बघितलं आवडत्या व्यक्तीला तरी सुख भेटतं. जर साथ देणारा खरा असेल तर वाट बघणारा कधीच चुकीचा नसतो. पुरुष त्याचं सर्व टेन्शन विसरून जातो जेव्हा त्याची आवडती स्त्री म्हणते, मी आहे ना, टेन्शन नको घेऊ. नातं एकनिष्ठ असलं की कुणाची कितीही दृष्ट लागली तरी ते तुटत नाही. किती सुंदर वळणावर आणून ठेवलं तुझ्या प्रेमानं. तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाकडं पाहिलं तरी पाप वाटतं. आम्ही खानदानी माणसं आहोत मॅडम. एकदा शब्द दिला तर दिला, जीव देणार पण शब्द माघार नाही घेणार. आणि धोका तर आमच्या रक्तातच नाही. साथ आणि जीव लावणारी बायको भेटली की आयुष्याचं सोनं होतं आणि माझं सोनं माझी बायको आहे. आयुष्याच्या वाटेवर एक हात असा धरलाय जो मला कधीच एकटं पडू देणार नाही. नात्यात काय चुकलं हे शोधता यायला हवं, कोण चुकतंय हे नाही. कधीतरी तिनं पुढाकार घ्यावा, असा एक क्षण रोज यावा. जवळ नाहीस म्हणून काय झालं, जीव तर तुझ्यातच अडकलाय. माझं चिडणं दिसतं, माझं डाऊट घेणं दिसतं, माझं भांडण दिसतं, मग माझं प्रेम का नाही दिसत? नका टेन्शन घेऊ, आपलं सगळं चांगलं होईल. या तुझ्या शब्दांवर आणि तुझ्यावर माझा संपूर्ण विश्वास आहे. प्रेमात अहंकार कसला आलाय ना? जर ती शंभर वेळा रागावली तर मी तिला हजार वेळेस मनवेन. लग्नानंतर थोडंसं मी समजून घेईन, थोडंसं तू समजून घेत जा. चुकी कोणाचीही असो, मी माफ करत जाईन, तू सॉरी बोलत जा. मनातलं सगळं तिच्यासाठी होतं, पण तिचं मन कुणा दुसऱ्यासाठी होतं. सौंदर्यापेक्षा समजूतदारपणाची निवड असावी. प्रवास हा आयुष्यभराचा आहे. तू कितीही मन दुखावलं माझं तरी पण माझ्या काळजात फक्त तूच असणार हे कायम लक्षात ठेव.